आणि आज मला जर भाजप मला ही ट्रीटमेंट देत असेल तर बाकीच्या दलित समाजाने कसं
हे अतुल सावे यांच्याशी भेट घेण्यासाठी इथं बसलेले आहेत. आपल्यासोबत सुनील माने सर आहेत. सर, काही एक बाटली मिळाली, ती नेमकं काय पेट्रोल डिझेल होतं?
अंतर्गत प्रश्न आहे त्यांचा.
नाही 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 बाटली तुम्ही घेतली आणि तुम्ही गाडीमध्ये एकाला घेऊन गेला.
नाही नाही अजून नाही अजून नाही अजून काहीच नाही. आम्ही
नाही, एक बाटली बाटली होती ना, ती बाटली कशाची, कोणी आणली होती तुमच्या समोर?
माझ्या समोर नाही अजून आलेली काय नाही आलेली.
बाटली आली नाही?
जे त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, अंतर्गत आहे प्रश्न.
बरं, त्यांचा व्यक्तिगत अंतर्गत प्रश्न आहे असं पोलीस सांगतायत, पण प्रत्यक्षात या ठिकाणी संतापलेल्या कार्यकर्त्यांनी आपल्याला तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी थेट पेट्रोलची बाटली आणली होती. सुदैवानं पोलिसांनी ती बाटली बघितली आणि त्यानंतर पकडले आणि ते पोलिसांना पोलिसांनी त्या ताब्यात घेतलेली आहे. आणि आता या सगळ्या परिसरामध्ये मोठी गर्दी आता सुरू झालेली आहे. बऱ्याच वेळापासून या परिसरामध्ये पळापळ सुरू आहे. आपण पुन्हा एकदा भाजप कार्यालयामध्ये जाण्याचा प्रयत्न करूया, जिथं लोक अजूनही इथं जमू लागलेले आहेत आणि त्यांना त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला उमेदवारी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. प्रसंगी आम्ही इथे उपोषण करू किंवा इथल्या मंत्र्यांना आणि इथल्या प्रतिनिधींना जाब विचारू. आता पोलिसांची ही संख्या सुद्धा इथं वाढलेली आहे. इथं आणखी एक महिला आहेत ज्या बऱ्याच वेळापासून आक्रोश करतायत आणि त्या काही मागे हटायला तयार नाहीत.
मी अपक्ष भरलाय, मी पण रडू नको, शांत हो थोडं, आपल्याला त्रा-, त्रास नाही करून घ्यायचा.
बघायला तुम्ही कधी नाव ओळखून आहे का तुम्ही? हा, राम
या आतमध्ये या, शांत
ये, ये
बदाडेला तुम्ही
बसा, चल
आपण बाजूला बसू.
ओळखता का नाही ओळखता?
मी एकटी मी बसू,
चल, एक मिनिट, आतमध्ये या, आतमध्ये या.
हा, राम
तू मी बोलू इकडे.
या, त्या ताईंशी बोला ना, त्या ताईंशी, त्या ताईंशी बोला.
बदाडेला आज कोणता पदाधिकारी नाही ओळखत ते सांगा मला तुम्ही. हा, खासदार राम बदाडेला ओळखत नाही ते सांगा तुम्ही मला.
सुवर्णाताई चिडचिड. ते
हा, बघायला आज कोणता आमदार खासदार कोणता पदाधिकारी ओळखत
इकडून इकडून इकडून
चल
नाही
या, इकडून या, चल
चल
सांगा तुम्ही मला.
आतमध्ये बसा, आतमध्ये बसा, चल.
चल चल.
माजी नगरसेविका आणि ज्येष्ठ नगरसेविका लता दलाल या आता या नाराज महिला उमेदवारांची समजूत घालतायत. लताताई, लताताई एक एक मिनिट, एक मिनिट घेतो. ताई तुम्ही,
झालेला आहे माझ्या वॉर्डात सुद्धा नवीन एक एक एक
किती वर्षापासून
हा ताई,
मिनिट, माझ्या वॉर्ड माझ्या
हा लताताई सारख्या पदाधिकाऱ्यांना
लताताई बोलता.
माझ्या वॉर्डात सुद्धा पैसे घेऊन नवीन आलेल्या नवागतला तिकीट दिले गेले. आम्ही खटले गुन्हे
आज असं राहिलं तर आम्ही पण तोंड भरले असते ना यांचे. यांना पैसे देऊन तिकीट द्यायचे होते तर आज आम्ही पण तोंड भरले असते ना.
आम्ही एक मिनिट, आम्ही कोर्टात एक एक मिनिट, आम्ही सुद्धा कोर्टाचे खटले आमच्यावर चालले, आम्ही गुन्हे दाखल
एक एक मिनिट, एक मिनिट ताई, एक मिनिट.
यांचा केसेस अंगावर घ्या, यांचं हेच अंगावर हे करा.
झाले आणि काल एक एक मिनिट, आणि काल आलेल्यांना काही लोकांनी पैसे घेऊन तिकिटासाठी हट्ट धरून तिकीट दिलं, त्याचा मी निषेध करते आणि मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि तो ठेवणार.
पण ताई तुम्ही इथं कार्यालयात आलात तर मग तो अपक्ष अर्ज भरल्यानंतर आलात म्हणजे इथं इथल्या नेत्यांना भेटणार आहात, त्यांना जाब विचारणार?
भेटणार, पण ते भेटत नाहीयेत. मी प्रयत्न करते भेटण्याचा, भेटायला चालले आणि हे सांगणार की मला अनुभव आहे, माझ्या वॉर्डात सर्वसाधारण महिलेचा वॉर्ड असताना ओबीसीला इथे नवीन प्रवेश देऊन तिला तिकीट दिलं, याचं कारण काय? याचं कारण पक्षाने द्यावं आम्हाला.
दोन तीन महिन्यापासूनच पक्षात येत आहे, त्या लोकांना तिकीट देत आहे.
हा, त्यांना तुम्ही देता तिकीट, आणि आम्ही कामं केलेली आहेत.
आमच्यासारख्या करताना कशाला ठेवताय? हा?
वॉर्डाचा काय विकास केला सगळ्या शहराला माहिती आहे आणि सगळ्या भागाला माहिती आहे. यांनी पण भरलेला आहे फॉर्म, त्यांनाही नाकारला, अखेरपर्यंत ठेवलं की तुम्हाला देऊ देऊ. ही कोणती हा अन्याय?
मग हा अन्याय का केला जातो असं तुम्हाला वाटतं?
काही लोक.
त्यांच्याकडे जास्त इन्कमिंग होती ना म्हणून.
या